स्थानिक गुन्हे शाखा जळगाव पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील अटल गुन्हेगार भगवान उर्फ लंगड्या सीताराम करगळ, राहणार सोनगाव, तालुका मालेगाव हा त्याचे साथीदार आकाश गोविंद गायकवाड, राहणार जळगाव फाटा निफाड व दादू संजय सोनवणे, राहणार दरेगाव, तालुका मालेगाव याच्यासोबत मोटरसायकल चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून सदर पथकानं भगवान उर्फ लंगड्या सीताराम करगळ याची माहिती काढून तो जळगाव फाटा निफाड, तालुका निफाड इथं मिळून आला. त्याचा साथीदार आकाश गोविंद गायकवाड हा सटाणा इथं मिळून आला. तसंच दुसरा साथीदार दादू संजय सोनवणे, राहणार दरेगाव, तालुका मालेगाव हा दरेगाव, तालुका मालेगाव इथं मिळून आला. सदर पथकानं तिन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपी भगवान उर्फ लंगड्या सीताराम करगळ हा त्याचे साथीदार आकाश गोविंद गायकवाड व दादू संजय सोनवणे यांनी चाळीसगाव शहर तालुका भागातून चोरी केलेल्या तीन मोटरसायकली काढून दिल्या. सदर मोटरसायकली चोरीबाबत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 134/2025, भारतीय न्याय संहिता 303(2), चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 135/2025, भारतीय न्याय संहिता 303(2), मेहुणबारे पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 88/2025, भारतीय न्याय संहिता 303(2) असे गुन्हे दाखल असल्यानं सदर आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापर केलेली दुचाकी मोटरसायकल देखील काढून दिल्यानं आरोपी भगवान करगळ, आकाश गायकवाड व दादू सोनवणे यांना चोरी केलेल्या सुमारे 2,45,000 रुपये किमतीच्या चार दुचाकी मुद्देमाल चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 134/2025, न्यायसंहिता 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येऊन पुढील कार्यवाही करता चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. आरोपी भगवान करगळवर जळगाव, नाशिक, धुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी दरोडा, जबरी चोरी, चोरीचे 13 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार मुरलीधर धनकर, police Naik Mahesh Patil, police constable Bhushan Shelar, police constable Sagar Patil, police constable Milind Jadhav, चालक पोलीस हवालदार दीपक चौधरी, पोलीस हवालदार भारत पाटील, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केली आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, चाळीसगाव.